वेदांत ठाकूर आता जरासा मोठा झालेला दिसते. पहिल्या व्हिडिओमध्ये कौरुस बारको होतो. एकदम वारा आहे, पाऊस आहे, म्हणजे फिशिंग करायला चान्सच नाही. आता बोलत होतो सकाळपासून वा वाय आज नको जाते, माझा ऐकत आहे. तो म्हणजे आपला आउटडोर किचन. आणि गॅस पण पेटत नव्हता, पण जेमतेम पेटला. एक डोमा आयला, एक डोमा. तुम्ही पटापट भेटतात. शुभ प्रभात मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळचे वाजलेत ते म्हणजे 6:30 आणि आम्ही निघालोय ते म्हणजे फिशिंगला. बऱ्याच वर्षांनी, म्हणतो ते गेल्या जन्मात गेलेलो असं वाटतं आठवल्यावर. चला आता आलोय ते म्हणजे लाईट हाऊसला आणि आपल्यासोबत कोण आहे ते दाखवत आहे आता. नाजिम भाई आणि वेदू भाई या दोघांना काय काम धंदे ना हातीन, ते मला सकाळ सकाळची झोपेतून उठीला आणि बोलले चल बोलते फिशिंगला जाऊ बोलते. त्यांना बोललो जर काय भेटला नाही तर रॉडने उपटी घालीन बोलू तुमच्या. आणि फिशिंगला जाण्यासाठी रस्ता बघा कसा आहे. आम्ही खालच्या बाजूने चाललो आणि पाणी भरत चाललंय आता. ए सावकाश रे, सूर्यनमस्कार मारशू नाही ते. आणि बऱ्याच दिवसांनी आपल्या सोबत आहे तो म्हणजे वेदांत ठाकूर. आता जरासा मोठा झालेला दिसते. पहिल्या व्हिडिओमध्ये कौरुस बारको होतो. पहिले म्हणा दादा बोलायचो आणि आता मोठं झालोय ते विनायक बोलते. हे बरोबर आहे का चुकीचं तुम्हीच सांगा. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही देखला असू विनायक दादा विनायक दादा, आणि आता काय बोलते नी ते तुम्हाला माहीतच असेल. सगळी पोरं काय बोलतात. आणि बऱ्याच महिन्यानंतर we are back to the pavilion. तर दररोजच्या आमच्या स्पॉटवर आलोय आणि इथे आल्यानंतर मंजर एकदम खतरनाक आहे. काय नाजिम भाई, एकदम वारा आहे, पाऊस आहे, म्हणजे फिशिंग करायला चान्सच नाही. आता बोलत होतो सकाळपासून वा वाय आज नको जाते, माझं ऐकत नाही, तरी सुद्धा आलो. देखू आता आपला काय नशिबात आहे का नाही, नाही ते चहा आणि मॅगी करू आणि घरा जाऊ. मॅगी करायला पण इथं जाम वारा आहे, तरी सुद्धा एक जागा आहे इथे, इथे का याच्या खाली आम्ही स्टोव पेटवू शकतो. आणि पाऊस गेलाय वरती, होते का किती. ए आलो पाऊस आलो होते. हा हा हा, हे देखा घरा बायको चहा देत नाही ते यांगे चहा करायला आले. <laughs> आणि फिशिंग रिली बाजूला, वेदू एकटो फिशिंग करते आणि यांगे नाजिम भाई आणि मी. पहिला मॅगी बनायची नी, मॅगी बनित हवे का. मस्तपैकी स्टोव लावलाय आपला आणि वारा नाही लागत म्हणून एक दगड आणि समोरचा नजारा देखा. हा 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 हा, या बाजूला नाजिम भाईचा टाइम लॅप्स चालू आहे. ये रे हरी दुमा, ये रे हरी दुमा. तोडू नको रे, लहान पोरं तोडतात. अब हम बड़े हो गए हैं, छोटे बच्चे ऊपर है.
चला, मॅगी आपली टोपात गेली मस्तपैकी. एकच करतेस? दोन्ही टाक, दोन्ही टाक. आणि इथे काय यांगे आम्ही मॅगी करताव आणि यो फिशिंग टाकून यांगे वरती आलो टाइमपास करायला. वेदू, मॅन फ्रॉम कोरलाई. हाय हाय. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपला आउटडोर किचन. नाजिम भाई, कसा आहे किचन? एकदम जबरदस्त नाही?
भाई, असा किचन दररोज.
हा, आणि हे देखा, बाहेर आल्यानंतर कचरा बाहेर फेकू नका, त्यासाठी आम्ही सगळा कचरा आतमध्ये पिशवीत टाकला. हे देखा, तो नाजिम नाजिमच्या घरी घेऊन जाणार आहे. <laughs> आणि मॅगी ते रेडी झाली. आता नाजिम भाई फक्त दुधाची चाय बनवते. घरा पण दुधाची चहा पितेस का कोरी पितेस?
मी सध्या चहा पियाचं सोडून दिलाय.
ते फक्त आमच्यासोबत आलेस म्हणून पितेस. वा वा.
इथं कसं माहोल आहे ना, माहोल.
चला, जास्ती बोलू नको आता, जास्ती बोलू नको आता, दुधाचा चहा कर. मुंबईशी खास तुला हाणलोय का मला? <laughs> दुधाच्या चहातला भुकी टाकता. हा हा. आणि गॅस पण पेटत नव्हता, पण जेमतेम पेटला. आउटडोर किचन कसा वाटला तो नक्की सांगा. ते वारा बिरा नसला रे, यांगे एखादी रेसिपी केली तर मजा आली. यांगेच काहीतरी मावरा धरायचा आणि यांगेच रेसिपी करायची. चला, मॅगी खायला मस्तपैकी येते का. मिनी घरशी बशी आणले ना स्वतः, यांची काय नाही आणलंय. आणि वेदू भाई पण आलो आणि मॅगीची मजा घेते. हा हा हा. वेदू, कसा वाटते? बऱ्याच दिवसांनी आम्ही फिशिंगला आलो.
चहा घालणी आणली.
कणाला चहा घालणी नको गे, आज ऐसे ही चहा पियेंगे. बनलेली फिशिंगचा तर आता पता नाही, गेल्यावर मजा नक्की करतो.
लोक मला बोलतात काय, तुझा प्रत्येक आठवड्याला गावात काय आहे, गावात काय आहे? दर आठवड्याला जायला का पाहिजे गावात? हे आहे, सुकून आहे.
ए, घेऊन ये जाना पण एकदा गावात.
नाही तर काय. Come to Korlai, हबीबी.
4-4 दिवस सुट्टी करून येते नाजिमच्या मित्र. चार्जेस लागतील तुम्ही हे सगळं बनवून द्यायचे, फुकटमध्ये नाही बनणार. आणि हे देखा वेदू काय करते. वेदू, काय लावलेलंस घासाला? पापू, पापू लावलेले, शंखामधले घास. आणि दोन ढोमी काढली वेदूनी. वेदू, जाम कारो ढोमी, घरा कांजाला नेऊ. आणि वेदू ढोमी धरते, ते वेदूसाठी स्पेशल चहा आणली. वेदू, गेले, तुझ्यासाठी चहा आणली खास. हा. हसलो लगेच चहा दिलो ते. <laughs> जाम कार ढोमी, मी पुन्हा आलो आता तो. तर चला मित्रांनो, चहा पिऊन घेऊ आणि नंतर मग ढोमी धरायची सुरुवात करू. गरमागरम चाय. हा हा. नाजिम, एक नंबर चहा हो, जबरदस्त.
एक डोमा आयला, एक. बऱ्याच टायमानंतर मला डोमा लागला, पण साईज जाम याची छोटी आहे, म्हणजे यो पिल्लू आहे. सोडून दिला त्याला. कार, कार, कार. आयला, आयला, एक डोमा आहे. साईज बरी आहे याची जराशी. कांज्याला सुरीला वेदून आज. किती, 15-20 डोमी झाली असती ना? अंडा नाही ते.
चला रे, लवकर जायचं आहे मला.
चल चल पटकन. तर चला मित्रांनो, हा फिशिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्ती मोठा मावरा नाही भेटला, पण बारीक बारीक भेटलाय, त्यात आम्हाला जाम मजा आहे. आमची कॅटी आली, कॅटी. कॅटी, बाव पाहिजे तुला? बाव पाहिजे? खाशील काय दिल्यावर? हे घे, हे घे, हे घे, घे. आया, घे, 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 घे. हे देख, मावरा दिलाय, खा. हा, जा, जा, जा. देखा कशी आमची कॅटी मस्तपैकी मावरा खाते. कालूला एक मावरा देतात आता जाऊन. चला मित्रांनो, भेटू लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली.